की माझ्या मतदारसंघातील लग्न समारंभाच्या निमित्तानं वऱ्हाड घेऊन जात असताना बसला अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये माणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 6 लोकांचा त्यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि 27 लोक त्यामध्ये जखमी झालेले आहेत.
झालं ना त्यांचं बोलणं.
त्यामध्ये 3 लोक अत्यंत गंभीर असे जखमी आहेत. त्यांना चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळवण्यासाठी त्या ठिकाणचं प्रशासन काम करत आहे, परंतु अधिकचं लक्ष देण्याची गरज या ठिकाणी मी शासनाच्या माध्यमातून आपल्याकडं सांगू इच्छितो. खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं वऱ्हाड घेऊन जात असताना एखादा अपघात घडला तर या कुटुंबातील
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर ते बोलतायत, महत्वाचे आहेत.
महत्वाचं सांगतो की त्या नवऱ्या मुलाची आईच त्या कुटुंबातली आज तिचा प्राण गेलेला आहे आणि म्हणून एक अत्यंत दुःखद अशी घटना घडली.
हा दुर्घटना झालेली आहे,
त्यामध्ये
शासनाने याची नोंद घ्यावी.
शासनाने त्याची नोंद घ्यावी.
महेश लांडगे.